Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गौरवाड फाट्याजवळ अपघातात बुबनाळचा शेतकरी ठार. औरवाड गणेशवाडी मुख्य मार्गावर येळमकळताई मंदिर ते गौरवाड फाट्यादरम्यान बुबनाळ हद्दीत भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकी वाहनाने रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या अशोक रामचंद्र मांजरे, वय बहात्तर, राहणार बुबनाळ या वृद्धाला पाठीमागून जोराची धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. गणेशवाडी औरवाड रस्त्यावर बुबनाळ हद्दीत गौरवाड फाट्याजवळ रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी वाहनचालक प्रकाश कुंतीनाथ चौगुले, वय चव्वेचाळीस, राहणार चिंचवाड यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संतोष अशोक मांजरे यांनी अपघाताची वर्दी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार मयत अशोक मांजरे हे रविवारी रात्री जेवण झाल्यानंतर घरासमोर रस्त्याच्या बाजूला थांबले होते. याच दरम्यान संशयित आरोपी प्रकाश चौगुले आपली चारचाकी गाडी घेऊन भरधाव वेगाने गणेशवाडीहून चिंचवाडकडे जात असताना अशोक मांजरे यांना पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात अशोक मांजरे यांचा मृत्यू झाला. या घटनेचा अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. दरम्यान गणेशवाडी औरवाड मार्गावर अपघातांची संख्या वाढली आहे. पूर्वी रस्ता खाच काळग्यांचा होता, पण सध्या नव्याने रस्ता केल्याने भरधाव जाणाऱ्या वाहनांमुळे वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे या मार्गावरील धोकादायक वळणे, गावांचे फाटे आणि ठिकठिकाणी असणाऱ्या वस्त्यांजवळ, शाळेजवळ सार्वजनिक बांधकाम विभागाने पांढऱ्या पट्ट्यांचे गतिरोधक निर्माण करावेत आणि अपघात टाळावेत अशी नागरिकातून मागणी होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.